शहात्तराव्या गणतंत्र दिवसाच्या सर्व दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. तळेगाव येथे आज गणतंत्र दिन मोठ्या उत्साहाच्या व आनंदाच्या वातावरणात पार पडला. येथील शिक्षण महर्षी गुलाबराव जोंधळे विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, ग्रामपंचायत तळेगाव, विविध कार्यकारी सेवा सोसायटी तसेच भागवतवाडी व वामनवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ध्वजारोहण करण्यात आले. भागवतवाडी येथे गणतंत्र दिनाचे औचित्य साधून येथील शिक्षण, नोकरी, सामाजिक व व्यवसाय ह्या क्षेत्रात कामगिरी करणाऱ्या युवकांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. तसेच नव्याने रुजू झालेल्या गुळवे मॅडम व चौधरी मॅडम यांचाही ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शरद भागवत, ग्रामपंचायत सदस्य अतुल कदम, राजेश दिघे, मेजर आबासाहेब भागवत, लखन भागवत, रमेश दिघे, भागवत सर, जयराम भागवत उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी यावेळी सा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अतुल कदम व राजेश दिघे यांनी मुलांसाठी खाऊ उपलब्ध करून दिला. धन्यवाद.